CA म्हणजेच चार्टर्ड अकाउंटंट होणे हा पर्याय करिअर म्हणून आर्थिकदृष्ट्या फायद्याचा ठरेल. पण याआधी कोर्सची फी जाणून घेतली आहे का तुम्ही? नाही ना? काही हरकत नाही, ती सगळी माहिती तुम्हाला या रीलमधून मिळेलच. CA च्या कोर्ससाठी तुम्ही 10वी आणि 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. 10वी नंतर तुम्ही त्यासाठीच नाव नोंदणी करू शकता, परंतु तुम्ही परीक्षा देण्यासाठी 12वी नंतरच पात्र व्हाल. फाउंडेशन, इंटरमीडिएट आणि फायनल अशा 3 टप्प्यांमध्ये CA च्या परीक्षा घेतल्या जातात. या सर्वच लेव्हल्ससाठी काही ठराविक फी, परीक्षा शुल्क आहे. सोबतच तुम्ही तुमच्या अभ्यासात जर कोचिंग इन्स्टिट्यूटची मदत घेणार असाल तर त्याचीही फी तुम्हाला भरावी लागेल. त्यासाठी तुम्हाला 1 लाख ते 3 लाख इतका खर्च होऊ शकतो. 3 टप्प्यांमध्ये घेतल्या जाणाऱ्या या परीक्षेमध्ये वेगवेगळ्या विषयांचे पेपर असतात, ज्यात उत्तीर्ण होण्यासाठी काही ठराविक मर्यादा ठरवून दिलेल्या आहेत. या परीक्षांची फी काही हजारांमध्ये असून ती टप्प्याटप्प्यांमध्ये वाढत जाते. ही फी साधारण किती आहे हे कॅप्शनमध्ये वाचा आणि अशाच माहितीसाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला भेट द्या.